ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मिठामुळे गुन्हा उघडकीस आला. दृश्यम पद्धतीने हत्या, प्रेयसीच्या भावाचा मृतदेह पुरला, प्लॅनमध्ये पडला मिठाचा खडा. तुम्ही दृश्यम चित्रपट पाहिला असेल. या चित्रपटात एक गुन्हा होऊनही तो सिद्ध होत नाही. नियोजन करून मृतदेहाची विल्हेवाट लावल्यामुळे हा गुन्हा सिद्धच होत नाही असं या चित्रपटात दाखवलं आहे. आता मध्य प्रदेशात अशाच पद्धतीचा गुन्हा केल्याचं समोर आलं, पण हा गुन्हा मिठामुळे उघडकीस आला. इंदूर जवळील खुदाईल पोलीस स्टेशन परिसरात एका प्रियकराने आपल्या प्रेयसीच्या भावाची हत्या केली आणि मृतदेह तलावाच्या काठावरील खड्ड्यात पुरला. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे त्याला वाटलं की मृतदेहातून दुर्गंधी येत असेल असा विचार करून त्याने मृतदेह मिठात पुरण्यासाठी काही कामगारांना सोबत घेतले, पण दारूच्या नशेत त्या कामगारांनी घटनेची माहिती उघड केली. नंतर या खळबळजनक हत्येचा खुलासा झाला. पोलिसांनी आरोपीला अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार 3 मे रोजी एका तरुणीने तिचा 21 वर्षीय भाऊ विशाल याची खुडाईल पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पोलीस त्या तरुणाचा शोध घेत होते. दरम्यान काही गावकऱ्यांनी मुलीच्या प्रेमसंबंधाबद्दल सांगितलं. सेमलिया चौल जवळ एका अज्ञात मृतदेहाची माहिती मिळाल्यावर पोलीसही या दृष्टिकोनातून तपास करत होते. पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. तेव्हा काही खबऱ्यांनी पोलिसांना सांगितलं की काही मद्यपी एका व्यक्तीचा मृतदेह मिठात पुरण्यासाठी पैसे मिळवण्याबाबत बोलत आहेत. यावर पोलिसांनी आधी व्यसनींना पोलीस ठाण्यात आणलं, त्यांची चौकशी केली. त्यानंतर अज्ञात मृतदेह आणि बेपत्ता तरुणाची ओळख सारखीच असल्याचं समोर आलं. विशालची बहीण यांच्यात 5 वर्षांपासूनचे प्रेमसंबंध. परिसरात राहणारा आरोपी रोहित परमार आणि मृत विशालची बहीण यांच्यात 5 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. तरुणीच्या भावाला त्यांच्या प्रेमसंबंधाचं समजलं तेव्हा त्याने रोहितला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. रोहित गावात एका डॉक्टरकडे कंपाऊंडर म्हणून काम करायचा. मृत विशाल आणि त्याची बहीण कपड्यांच्या दुकानात काम करायची. जेव्हा विशालने रोहितला ब्लॅकमेल करणं थांबवलं नाही तेव्हा तो संतापला आणि त्याने विशालला संपवण्याची योजना आखली. त्याने आधी विशालला बोलवून एका निर्जन भागात भेटण्यास सांगितलं. नंतर त्याला गोळ्या घालून मृतदेह जवळच्या तलावाच्या काठावर असलेल्या एका लहान खड्ड्यात पुरला. रोहितने दृश्यम हा चित्रपट अनेक वेळा पाहिला होता. कुटुंबाची दिशाभूल करण्यासाठी त्याने मृत विशालच्या मोबाईलवरून त्याच्या घरी काही SMS पाठवले आणि सांगितलं की तो संवरिया सेठला भेटण्यासाठी इंदूरला जात आहे. त्यानंतर रोहित संवरिया सेठ ही विशालचा मोबाईल घेऊन गेला. त्याला वाटलं की जर विशालच्या मोबाईल फोनचे लोकेशन ट्रेस केले तर ते बाहेरून असेल. यानंतर तो खुदाईला आला.
पण बरेच दिवस सतत पाऊस पडत होता, त्यामुळे त्याला वाटलं की मृतदेह पाण्यात लवकर कुजेल. मिठामुळे घटना उघडकीस आली. आरोपी रोहित गावात आला आणि त्याने 1 क्विंटल मीठ विकत घेतलं. मृतदेह मिठात पुरण्यासाठी परिसरातील 2 कामगार बबलू खडपा आणि सोनू परमार यांना 40,000 रुपये दिले. त्यांनी मृतदेह व्यवस्थित पुरला. आरोपींकडून 40,000 रुपये घेतले आणि निघून गेले. पुढे त्या कामगारांनी दारूच्या नशेत ही घटना एकाला सांगितली. ही माहिती पोलिसांपर्यंत पोहोचली. यानंतर ही घटना उघडकीस आली. आणि अशाच घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा ती चा जागर न्यूज.